नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी पावभाजी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. अशी पावभाजी घरी बनवाल तर हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये पावभाजी खायला जायची गरजच लागणार नाही. रेस्टॉरंटपेक्षा भन्नाट चवीची परफेक्ट पावभाजी आहे. रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या एक प्लेट पावभाजीच्या किमतीत तुम्ही घरीच तीन ते चार जणांना पुरेल इतकी पावभाजी बनवू शकता आणि घरी बनवलेली पावभाजी नक्कीच चविष्ट आणि चमचमीत होते. आता तर थंडीमध्ये भाज्यासुद्धा फ्रेश आणि स्वस्त मिळतात. पावभाजीसाठी लागणाऱ्या बेसिक भाज्या काय आहेत तर फ्लावर, त्यानंतर गाजर, शिमला मिरची, बटाटे. मी भाजीमध्ये बीट पण घालते, याने भाजीला रंग छान येतो. आणि फ्रेश मटारचे दाणे. या सगळ्या भाज्या आपल्याला बारीक कापून घ्यायच्या आहेत. सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतल्या. शिमला मिरची मी अर्धीच घेतली आहे आणि बीटसुद्धा अर्धच घेतलंय. बीट रंगापुरतंच घाला, जास्त घातलं तर भाजीची चव बदलते, त्यामुळे मी इथे अर्धच बीट घेतलंय. आता एका कुकरमध्ये कापून घेतलेल्या सगळ्या भाज्या घालायच्या. एवढ्या सगळ्या भाज्या घालून बनवलेली भाजी चवदार तर होतेच, शिवाय ती पौष्टिक पण होते. यात अर्धा चमचा मीठ घालायचं, एक चमचा pav bhaji masala घालायचा. भाज्या शिजवताना त्यात pav bhaji masala घातला की तो भाज्यांमध्ये आतपर्यंत छान मुरतो, त्यामुळे भाजीला चव पण छान येते. थोडंसं बटर किंवा एक चमचा तेल घालायचं. आता यामध्ये भाज्या भिजतील इतकं पाणी घालायचं. मी साधारण एक ते दीड कप पाणी घातलंय. बघा, अशा प्रकारे भाज्या भिजतील इतकंच पाणी घाला. कुकरचं झाकण लावून गॅसवर चार ते पाच शिट्ट्या देऊन भाज्या शिजवून घ्यायच्या. आपल्या भाज्या शिजतायत तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊ. फोडणीसाठी कांदे घ्या, दोन लाल बुंद टोमॅटो घ्यायची, एक लसणाचा कांदा घेतलाय आणि एक इंच आलं पण घ्या, एक हिरवी मिरची पण घ्यायची आणि हे सुद्धा सगळं बारीक चॉप करून घ्यायचं. अशा प्रकारे एकदम बारीक चॉप करून घ्यायचं. टोमॅटो कांदा भरपूर घ्यायचा, टोमॅटो कांद्याने भाजीला टेस्ट छान येते. त्यानंतर ही अर्धी शिमला मिरची मी बारीक चॉप करून घेतली आहे. अर्धी शिमला मिरची अगोदर कुकरमध्ये भाज्यांसोबत शिजायला घातली आणि अर्धी बारीक कापून घेतली. त्यानंतर हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार एक ते दोन मिरच्या तुम्ही घेऊ शकता. आलं लसूण मी बारीक चॉप करून घेतलंय. आलं लसूणची तुम्ही पेस्ट पण करून घेऊ शकता.
कुकरच्या चार पाच शिट्ट्या झाल्यात. भाज्या शिजल्यात की नाही ते चेक करून बघू. पहा, आपल्या भाज्या छान शिजल्यात. भाज्या पूर्ण मऊ होईपर्यंत शिजवायच्या. एखादी शिट्टी जास्त दिली तरीही चालेल, पण भाज्या पूर्ण शिजल्या पाहिजेत. आता या भाज्या मॅशरने मॅश करून घ्यायच्या. तुमच्याकडे पावभाजी मॅशर नसेल आणि भाज्या पूर्ण मऊ शिजलेल्या असतील तर त्या चमच्याने सुद्धा मॅश होतात किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये सगळ्या भाज्या काढून घ्यायच्या आणि त्या वाटीने किंवा कपाने मॅश करून घ्यायच्या. भाज्या मिक्सरला बारीक करायच्या नाही, नाहीतर त्याची खूप बारीक पेस्ट होते. अशा प्रकारे मॅशरने किंवा कपाने मॅश करून घ्या. बघा, भाज्यांची अशी जाडसर पेस्ट राहिली पाहिजे. यामुळे पावभाजीला परफेक्ट टेक्स्चर येतं. भाज्यांचे छोटे छोटे तुकडे राहिले तर ते खायला सुद्धा छान लागतात. आता गॅसवर पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं, त्यावर बटर घालायचं. अशा प्रकारे पहिल्यांदा तेल घालून त्यावर बटर घातलं की बटर करपत नाही, त्यामुळे सुरुवातीला तेल घाला, त्यावर बटर घाला. बटर मेल्ट झालं की त्यावर बारीक चॉप केलेली आलं लसूण आणि हिरवी मिरची घालायची. आलं लसूण मिरची एक मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा सुद्धा हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा गुलाबी रंगाचा झाला की यामध्ये बारीक कापून घेतलेली शिमला मिरची घालायची. शिमला मिरची पण थोडा वेळ परतून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो घाला. टोमॅटो घातलं की त्यामध्ये लगेचच मीठ पण घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचा. टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये मी घालते एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने रंग छान येतो भाजीला. एक चमचा धणा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडासा हिंग घालायचा आणि दोन चमचे pav bhaji masala. विकत्री कुठलाही pav bhaji masala तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा घरी बनवलेला pav bhaji masala असेल तर तोही घालू शकता. सगळे मसाले परतून घ्यायचे. मसाले एकजीव होण्यासाठी आणि कांदा टोमॅटोची बारीक पेस्ट होण्यासाठी यात थोडंसं गरम पाणी घालायचं. आता सगळा मसाला एकदा मॅशरने छान मॅश करून घ्यायचा. मॅशरने एकदा मॅश करून घेतलं की सगळे मसाले व्यवस्थित मिक्स होतात. कांदा टोमॅटोची सुद्धा छान पेस्ट होते. अशा प्रकारे मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण मॅश करून घेतलेल्या भाज्या घालायच्या.
आता हा सगळा मसाला आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. भाजी तुम्हाला जास्त दाटसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरजेनुसार गरम पाणी घाला. अशा प्रकारे पावभाजी बनवली तर ती एकदम परफेक्ट होते आणि चवीला खूप सुंदर लागते. आता यावर झाकण ठेवून सगळे मसाले भाज्या एकजीव होण्यासाठी दोन ते तीन मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. बघा मस्त रंग आलाय भाजीला आणि ही एकदम परफेक्ट झाली आहे. भाजी तयार आहे. आता शेवटी काय करायचं, यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीने भाजीचा स्वाद अजून छान येतो. हॉटेलवाले पण कसुरी मेथी घालतात. फ्रेश कोथिंबीर घालायची आणि वरून एक तुकडा बटर घाला. बघा आपली घरच्या घरी मस्त चमचमीत हॉटेलसारखी पावभाजी तयार झाली आहे. भाजी तयार आहे. फटाफट पाव गरम करून घेऊ. पाव गरम करण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं बटर घालायचं आणि त्यावर थोडी पावभाजी पण घालायची. सोबतच pav bhaji masala घालायचा, कोथिंबीर पण घाला, थोडं मिक्स करून घ्यायचं. यावर पाव ठेवून छानपैकी गरम करून घ्यायचे. बघा हॉटेलमध्ये मिळतात तसेच चमचमीत मसालेदार पावसुद्धा तयार झाले. फटाफट पावभाजी सर्व करूया. छान दाटसर चविष्ट हेल्दी अशी पावभाजी सुद्धा तयार झाली आहे. अशी पावभाजी एकदा तुम्ही नक्की बनवून बघा आणि एकदा बनवली तर नेहमी तुम्ही घरीच पावभाजी बनवून खाल, इतकी टेस्टी होते. हॉटेलमध्ये जायची तर गरजच लागणार नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपले किचन कुक विथ जुईला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.